Audio Jungle.
यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. लातूर जिल्हा वकील मंडळाला आपलं नेहमी सहकार्य लाभलेलंच आहे. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित आहेत आपल्या सर्वांचे लाडके आवडते महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव रितेशजी देशमुख यांचंही या ठिकाणी लातूर जिल्हा वकील मंडळातर्फे हार्दिक स्वागत. आपल्या लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे साहेब यांचंही लातूर जिल्हा वकील मंडळातर्फे, लातूर जिल्हा वकील मंडळाला आदरणीय माननीय सन्माननीय विलासरावजी देशमुख साहेब हे आपले मेंबर राहिलेले आहेत आणि भैया आज या ठिकाणी उपस्थित आहेत, हे आपल्यासाठी मोठी बाब आहे. लातूर जिल्हा वकील मंडळातर्फे लातूर जिल्हा वकील मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट शरद इंगळे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आपले अमित देशमुख साहेब यांचं स्वागत या ठिकाणी करायचं. भैया उपस्थित असल्यामुळे आपल्याला आनंद तर आहेच, परंतु आपले सिने अभिनेते उपस्थित असल्यामुळे दुग्ध शर्करा योग आपल्याला म्हणता येईल. त्यांचंही स्वागत लातूर जिल्हा वकील मंडळाची सर्व कार्यकारिणी या ठिकाणी करायला आमचे अध्यक्ष ॲडव्होकेट शरद इंगळे, उपाध्यक्ष आनंदजी खांडेकर, महिला उपाध्यक्ष मनीषा दिवे पाटील, सचिव प्रदीप सिंह गगने, सहसचिव तृप्ती करी, आमचे कोषाध्यक्ष आहेत रोहितजी सोमवंशी, ग्रंथालय सचिव सावळेजी. यानंतर आपले खासदार डॉक्टर शिवाजी काळगे साहेब यांचं स्वागत वकील मंडळाचे सचिव प्रदीप सिंह गंगणे करतील. वेळेचं नियोजन लागावं यासाठी मी जे आपल्यासोबत मनोगत शुभेच्छा मनोगत व्यक्त करण्यात त्यांना विनंती की कृपया दोन मिनिटात आपण आपले वकील मंडळाचे ॲडव्होकेट बशीर शेख साहेब हे अमित देशमुख साहेब यांचं स्वागत करतील. वकील मंडळाचे सदस्य बशीर शेख साहेब. यानंतर लातूर जिल्हा वकील मंडळातर्फे शुभेच्छा पर मनोगत व्यक्त करण्यासाठी मी ॲडव्होकेट गोपाळजी बुरबुरे यांना विनंती करतो आणि प्रत्येक वक्त्याला विनंती करतो की कृपया दोन मिनिटात आपलं मनोगत आपण व्यक्त करायचं.
महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस.
अहो, पण तुम्हाला राजकीय भाषण इथं करता येत नाही, त्यामुळे ते करू नका. नाही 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 फक्त म्हणजे अं, काही बोलायची
शुभेच्छा.
गरज नाही.
आपले मन एकमेकांशी जुळले, त्यामुळं संबंध होऊ आणि त्यामुळं इथं झाला तर मग
आपल्या मागण्याबद्दल किंवा बाकी काय?
त्यामुळे तुम्ही तुम्ही आभार माना आणि समजा तुम्हाला काही मागण्या मागायच्या असतील आणि एखादं निवेदन असेल तर खासदारांना तुम्ही करू शकता, कारण ही निवडणुकीत नाही.
काही असेल तर ते त्याच्याबद्दल
तसं आमचा अख्खा बार तुमच्या पाठीशी खंबीरपणाने उभा आहे.
नाही, मी परत येईन. परत आल्यावर आपण एक म्हणजे औपचारिक कार्यक्रम करूया.
हा नंतर.
तर मग कोण तुम्ही बोलताय, बोला ना, फक्त आभार व्यक्त करा.
भाऊच बोलतो
आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे
त्यांचं काम करून घेतलं.
नाही, काय असतंय बोलताय.
महाविकास आघाडीचे आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार अमित विलासरावजी देशमुख.